मित्रांनो, अनेकदा असं घडतं की आपण करायला एक जातो आणि घडतं भलतंच. अशीच एक घटना सध्या एका मुलीसोबत घडली आहे, जिचा हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती प्रचंड viral होत आहे. यामध्ये एक मुलगी आपली माणुसकी दाखवत माकडाची मदत करू पाहत होती, मात्र पुढच्या क्षणी तिची ही मदत भीषण रूप घेते, जे पाहून सर्वच डोक्याला हात लावतात. नेमकं या व्हिडिओमध्ये काय घडलेलं आहे, तुम्ही आत्ताच्या sassports या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अपडेट देखील राहा. तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहू शकताय की मुलगी एका डोंगराळ भागात उभी असल्याचं दिसतंय, जिथे पाऊस पडत आहे. माकडाला असं पावसात भिजताना पाहून मुलीला खूप वाईट वाटतं आणि ती आपली छत्री घेऊन त्याला देऊ करते. माकड देखील ही छत्री लगेच घेतो, मात्र पुढच्या क्षणी येथे जोरदार हवा येते आणि वाऱ्याच्या वेगामध्ये, वाऱ्याच्या प्रवाहामध्ये हे माकड छत्रीसह अवकाशात उडून जातं. एखाद्या पॅराशूटप्रमाणे माकड ही छत्री हातात घेऊन अवकाशात झेप घेतो आणि मुलगी दुरूनच हे दृश्य पाहून आपल्या निर्णयावर खंत व्यक्त करू लागते. हे दृश्य पाहून मुलीचं नशीब खरंच किती खराब आहे याची प्रचिती हा व्हिडिओ पाहिल्यानंतर येऊ शकते. लोकांना हे दृश्य पाहून आता मुलीच्या नशिबावर दया आली आहे, तर काहींना या दृश्याने खळखळून हसवले देखील आहे. पुढे आकाशात उडून गेलेल्या माकडाचं काय घडलं हे मात्र व्हिडिओत दाखवण्यात आलेलं नाही. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर लोकांच्या वेगवेगळ्या प्रतिक्रिया देखील समोर आलेल्या आहेत. काही लोक या व्हिडिओला ए आय तंत्रज्ञानाद्वारे बनवलं गेलं असं म्हटलंय, तर काही लोक याला खरं मानत आहेत. या घटनेचा हा video Rajput money S nine नावाच्या एक्स अकाउंटवरून शेअर करण्यात आलेला आहे. जवळपास लाखो लोकांनी हा व्हिडिओ पाहिला असून एका युजर्सनं कमेंट्स करताना म्हटले हा ए I video आहे, तर एका युजर्सनं म्हटलेलं आहे कुठे उडून टाकलं बिचाऱ्याला, तर एका युजर्सनं म्हटले असे कर्म करू नका नाहीतर दुसऱ्याच्या क्रियाक्रम होऊन जाईल. कोणत्याही प्रकारे अशा व्हिडिओबाबत आमचं मत योग्य नाही व आमचा कोणताही त्या व्हिडिओबद्दल दावा नसतोय. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट्स बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया अवश्य लिहा आणि आपल्या sassports या चॅनलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.